Winter super food series भाग 2.
पुढचा पदार्थ आहे गाईचं तूप. गाईचं तूप हे थंडीमध्ये अतिशय
फायदेशीर समजलं जातं. हिवाळ्याच्या दिवसात आपल्या पोटात, आतड्यामध्ये किंवा अख्ख्या शरीरामध्ये जो काही रुक्षपणा येतो तो दूर करण्यासाठी घरीच कडवलेलं गाईचं किंवा म्हशीचं तूप अतिशय गुणकारी समजलं जातं.
कारण आपल्या शरीराला त्यामुळे स्निग्धता मिळते. या गाईच्या तुपामुळे तुमची स्मरणशक्ती सुद्धा वाढते. याच्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट्समुळे तुमच्या
केसांचा रुक्षपणा कमी होतो आणि केस चमकदार दिसतात. त्वचेचा रुक्षपणा कमी होऊन त्वचा सुद्धा तजेलदार दिसते.
व्हिटॅमिन डी सारखे फॅट सॉल्युबल जे काही व्हिटॅमिन्स असतात ते तुमच्या शरीरामध्ये चांगल्या पद्धतीने शोषले जाण्यासाठी मदत होते.
पण या तुपाचं अतिसेवन टाळावं.
रोज छोटे 2 चमचे तूप तुम्ही खाऊ शकता,
त्यापेक्षा जास्त खाल्ल्यास
तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल वाढू शकतं.
हिवाळ्यामध्ये तुम्ही साजूक तूप घालून डिंकाचे किंवा अळीवाचे लाडू बनवून खाऊ शकता.
तर ते बाईट साईज बनवायचे आणि छोटे 2 लाडू तुम्ही खाऊ शकता, त्यापेक्षा जास्त खाऊ नये.
पुढचं हिवाळ्यासाठीचं सुपरफूड आहे kulith.
कुळिथालाच दुसरं मराठी नाव हुलगे आणि इंग्लिशमध्ये हॉर्सग्राम असं आहे. आत्ता व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तसंच हे kulith दिसतं. ही साधी दिसणारी स्वस्त आणि मस्त डाळ म्हणजे पोषक तत्वांचं पॉवर हाऊस आहे, सुपरफूड आहे. कुळिथामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत,
त्यामुळे व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रोटीन्ससाठीचा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. याच्यात भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे आणि पोटॅशियम असल्यामुळे हृदयविकारावर अत्यंत गुणकारी आहे आणि ब्लड प्रेशर सुद्धा आणि
रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाणही कमी व्हायला मदत होते.
याच्यामध्ये असणाऱ्या डायुरेटिक्स प्रॉपर्टीजमुळे
किडनी स्टोन व्हायची जर प्रवृत्ती असेल तर किडनी स्टोन प्रिव्हेंट व्हायला मदत होते. गाऊट आणि युरिक ॲसिड पासून प्रोटेक्शन व्हायला मदत होते. कुळिथामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम आणि झिंक असतं.
तसंच भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, पोटॅशियम सुद्धा आहे. त्यामुळे हाडांना मजबूती मिळते, स्नायूंना मजबूती मिळते, भरपूर ऊर्जा मिळते व संधिवाताच्या समस्यांवर गुणकारी आहे. आणि हायपोथायरॉइडिझम असेल तर हे kulith म्हणजे त्यांच्यासाठी सुपरफूड आहे, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत आणि याचा GI सुद्धा लो आहे. त्यामुळे थोडंसं खाल्लं तरी पोट भरतं, पोट साफ होतं, पचनाच्या समस्या दूर होतात, रक्तातली साखर नियंत्रणात राहते आणि या सगळ्यांमुळे वजनही नियंत्रणात राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थायरोक्झिन बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अमायनो ॲसिड्सचं शोषण वाढवतो.
कुळिथाचा कुठलाही पदार्थ जर बनवणार असाल त्याच्याबरोबर साजूक तुपाचा जरूर वापर करा, म्हणजे कुळिथाचे सगळे बेनिफिट्स आपल्याला मिळतील. आणि kulith शिजायला जनरली वेळ लागतो, म्हणून तुम्ही अख्ख्या कुळिथाचा जर पदार्थ बनवणार असाल तर kulith हे इतर कडधान्यांसारखे ओव्हरनाईट भिजवायला पाहिजेत.
तुम्हाला जर सर्दी, ताप, खोकला, कफ असे काही श्वसनाचे आजार जर झाले असतील तर या कुळिथाचं कढण हा ह्याच्यावरती अतिशय चांगला उपाय आहे. तुम्ही जरूर तुमच्या आहारामध्ये हिवाळ्यामध्ये कुळिथाच्या कढणाचा समावेश करा. हे कुळिथाचं कढण न घरातल्या ज्येष्ठांसाठी, लहान मुलांसाठी अतिशय छान पदार्थ आहे. तसंच ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला जर सांधेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही कुळिथाचे पदार्थ जरूर तुमच्या आहारामध्ये घ्यायला सुरुवात करा.
पुढचा पदार्थ आहे तीळ.
तीळ हे अतिशय पौष्टिक आहेत, औषधी सुद्धा समजले जातात. तिळाच्या तेलाचा उत्कलन बिंदू जो आहे तो उच्च समजला जातो आणि असे पदार्थ आपल्या शरीराला ताकद देतात आणि आपल्या शरीरासाठी चांगले समजले जातात. थंडीत आपल्याला जाणवणारे श्वसनाचे जे काही आजार असतात त्याच्यावर अतिशय गुणकारी समजलं जातं. तसंच हिवाळ्यामध्ये आपले केसही रुक्ष होतात आणि आपली त्वचाही रुक्ष होते, तर हे केस छान मऊ मुलायम होण्यासाठी आणि त्वचा सुद्धा चकचकीत होण्यासाठी, छान दिसण्यासाठी, तजेलदार दिसण्यासाठी या तिळाचा आपल्या शरीराला अतिशय छान उपयोग होतो. तिळामुळे आपल्याला ऊर्जा आणि उष्णता सुद्धा मिळते. आपण तिळाची चटणी बनवून खाऊ शकतो, आपण तिळगुळाचे लाडू बनवून खाऊ शकतो, पण सगळ्यात बेस्ट वे म्हणजे एक चमचाभर तीळ रोज जर तुम्ही चावून खाल्ले तर त्याचा तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो.
पुढचं सुपरफूड आहे dink.
dink सुद्धा प्रकृतीने उष्ण आहे. हिवाळ्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये बनवला जाणारा सगळ्यांचा लाडका आणि आवडता पदार्थ म्हणजे डिंकाचे लाडू. आपल्या शरीराला उबदार ठेवायला आणि ऊर्जा द्यायला त्याच्यामुळे मदत होते आणि या डिंकाच्या लाडूंमुळे आपल्या शरीराला ताकदही मिळते. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुट्स पण आपण घालतो, त्याच्यामुळे आपल्याला गुड फॅट्स सुद्धा मिळतात आणि या डिंकाच्या लाडूमध्ये आपण गव्हाचं पीठ घालू शकतो, त्याच्यामुळे आपल्या शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळते आणि आपली रोगप्रतिकार शक्ती वाढायला मदत होते. तसंच आपल्याकडे बाळंतिणीला भरपूर दूध येण्यासाठी आणि तिच्या शरीराची जी काही बाळंतपणामध्ये झीज झालेली असते ती झीज भरून येण्यासाठी सुद्धा डिंकाचे लाडू दिले जातात, कारण हे भरपूर पौष्टिक असतात, त्यामुळे शरीराला ताकद मिळते आणि रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते.
डिंकामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे
हे नॅचरल लॅक्झेटिव्ह आहे. थंडीच्या दिवसात बऱ्याच जणांना बद्धकोष्ठतेचा प्रॉब्लेम जाणवतो. थंडीमध्ये याचा आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करायला पाहिजे. तुमचं पोट साफ व्हायला जरूर मदत होईल.
या पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.